थांबलेत. आज सुद्धा जे शरण आलेले आहेत, जे संकटामध्ये आहेत, अशा भक्तांची स्वामी आज सुद्धा वाट पाहत आहेत.
माझे डोळे भरून आले. हे सगळं आवाक करणार आहे आणि साहजिक आहे, आपण सामान्य आहोत आणि संतांची जी लीला असते तेवढी आपली ती समजण्याइतकी आपली साधना नाही आहे. मला आता अजून एक विचारायचं की श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज इथे कधी आले, म्हणजे बासर क्षेत्री कधी आले?
नरसिंह सरस्वती स्वामी महाराज या ठिकाणी इसवी सन 1417 साली पितृपक्षामध्ये या ठिकाणी आले आणि ते गोदावरीची तटाक यात्रा करत या वासर क्षेत्री आले.
बर.
आणि पितृपक्ष आणि नवरात्र हा जो काळ आहे या काळामध्ये ते इथं वास्तव्यास होते.
बर.
आणि या काळामध्येच गुरुचरित्राचा 13वा आणि 14वा अध्याय या ठिकाणी घडलेला आहे.
अच्छा, आता जिथे आपण उभे आहोत त्या ठिकाणी.
आपण जिथं उभं आहोत या ठिकाणीच स्वामी इथं बसले होते आणि तिथूनच ते उदरवतीच्या ब्राह्मण आत्महत्या करायला नदीवर जात होता.
हां.
स्वामींनी शिष्यांमार्फत त्यांना बोलावून घेतले आणि त्यांना सांगितले की आत्महत्या आहे महापाप आहे, आत्महत्या करू नको, तुझं काय अडचण आहे आम्हाला सांग, काय प्रॉब्लेम आहे. त्या उदरवतीच्या ब्राह्मणांनी सगळे ते त्याची व्यथा सांगितली, उदरव्यथा, कसा त्रास होतो. आणि त्याच वेळेस सायंदेव नदीकडे येत होते स्नानासाठी आणि मग स्वामींनी सांगितले की त्या सायन ब्राह्मणाला बोलावून घ्या.
अच्छा. बर.
आणि मग सायंदेव वर आले. ती पहिली स्वामींची आणि सायंदेवाची भेट या ठिकाणी झालेली आहे.
अच्छा.
आणि इथून पुढं मग स्वामी सायंदेवाच्या घरी वाड्यावर भिक्षेसाठी गेले. तो द्वादशीला घडलेला प्रकार आहे.
अच्छा.
आणि आजही तो सायंदेवाचा वाडा बासरमध्ये आपण बघू शकता, त्या वाड्याचं दर्शन घेऊ शकता.
हां. तुम्ही आत्ता सायंदेवाच्या वाड्याचा उल्लेख केला, सो माझी उत्सुकता वाढली आहे, मला तो वाडा बघायचा आहे. तुम्हाला आता वेळ असेल तर आपण चालूयात.
बिलकुल बिलकुल नक्की जाऊया आपण.
चला मग.
चला मग.
काकांनी जसं सांगितलंय की सायंदेवांचा वाडा हा गावात आहे, तो आता आपण बघायला जातोय. पण त्याआधी श्री नृसिंह सरस्वती स्वामींची ध्यान गुहा, कल्याण पादुका, श्री दत्तमूर्ती आणि इथला परिसर आपण परत एकदा बघूयात. आणि जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये बघायचं असेल तर जो व्हायरल ब्लॉग गेलेला आहे माझा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो ब्लॉग परत बघा.
चला गुरुदेव दत्त. चला मंडळी, आता जाऊयात सायंदेवाचा वाडा बघायला. पण आपल्याला हे इथलं कळलं, तुम्ही सांगितलं काका मला की सद्गुरुदास महाराजांना इथला दृष्टांत कसा आला, ते ठिकाणं तुम्हाला त्यांनी सांगितले, तुम्ही ते शोधले, पण हे जे कार्य आहे ते कसं पार पडलं याची माहिती तुम्ही दिलीच नाही.
हो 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 हो. हां, तर परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराजांना दृष्टांत झाला, त्यानंतर या स्थानांचा शोध लागला आणि आता पुढचं कार्य होतं जीर्णोद्धार करायचं.
हम्म हम्म बरोबर.
तर मग 2015 साली परमपूज्य श्री महाराजांनी श्री नरसिंह सरस्वती सायंदेव सेवा समिती या ट्रस्टची स्थापना केली आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आणि पूर्ण श्री गुरुमंदिर परिवाराच्या सहकार्यातून या जीर्णोद्धार कार्याची सुरुवात झाली आणि त्याची परिपूर्तता 8 जून 2022 साली तिन्ही पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते आपण ज्या मूर्तीवर पाहिल्या, परमपूज्य स्वामींची, श्री विष्णुदास महाराजांची आणि स्वामींचे पट्टशिष्य असलेले श्री सायंदेवांची मूर्ती, तर या तिन्ही मूर्तीची स्थापना तिन्ही पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते झाली आणि कल्याण पादुकांची स्थापना सुद्धा हम्पी पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते झालेली आहे.
हम्म हम्म बर. हम्म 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 बर. हा, श्री साई, बरोबर. बर बर बर
हां, तर असं हे सगळं जीर्णोद्धार कार्य 2015 ते 2022 पर्यंत चाललं आणि ते पूर्णत्वास 2022 साली आलं.
पर्यंत चाललं. वा, छान वाटलं.
हो सर.
थोड्याच वेळात सायंदेवाचा वाडा येईल. मी खूप उत्सुक आहे सायंदेवाचा वाडा बघण्यासाठी, कारण की मागच्या वेळेस जेव्हा आलो तेव्हा खूप वेळ कमी होता आणि फक्त मंदिराचं दर्शन घेतलं, श्री स्वामी महाराजांची गुहा बघितली, पण मग इकडे जाताना आलं. सो आता सायंदेवाचा वाडा बघायचा आहे, कारण की काय म्हणलं?
सायंदेवाच्या पिढीमध्ये जे त्यांचा जो त्याचे पाचवे वंश सायंदेवाचे
पाचवे वंशज जे आहेत सायंदेवांचे,
हा,
सरस्वती गंगाधर.
सरस्वती गंगाधर त्यांनी स्वतः गुरुचरित्र लिहिलेलं आहे.
अच्छा,
आणि कसं योगायोग म्हणा, Basar क्षेत्री 14वा अध्याय घडला आणि स्वामींची आणि सायंदेवाची जी पुनर्भेट झाली गाणगापूरला, तर स्वामींनी त्यांना सांगितलं होतं की बाबा आम्ही तुमचे गावासमीपत राहूया निश्चित कलत्र पुत्रेष्ट भ्रात मिळून भेट तुम्ही आम्हा.
हा हा हम्म बरोबर. कलत्रपुत्र तुम्ही आम्हा.
आणि त्या दिलेल्या वचनाप्रमाणे स्वामींची आणि सायंदेवाची भेट गाणगापूरला झाली, जे की कडगंजीपासून खूप जवळ आहे, 30 किलोमीटर अंतरावर आहे.
हा,
आणि त्यावेळेस जो अध्याय घडला तो 41वा अध्याय आहे.
बर बरोबर.
म्हणजे 14च्या उलट गेलं तर काय होईल, अशी ती लिंक आहे.
41. अरे बाप,
14वा अध्याय.
कमाल. गाव आहे छोटूस.
अजून तितकं डेव्हलप नाहीये. जिथे मानव वस्ती किंवा जिथे वर्दळ कमी असते ना, तिथेच असेच ठिकाणं देवाला आणि संतांना आवडतात. सो त्यामुळेच Basar हे क्षेत्र श्री गुरुचरित्रातील जो मेरुमणी अध्याय आहे 14वा, तिथलं हे क्षेत्र आहे आणि त्यातलाच महत्त्वाची व्यक्ती म्हणजेच श्री सायंदेव. आता वाडा बघायला जातोय. स्टे ट्यून. ब्लॉग बघत असाल, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटतं ते. श्री सायंदेवांचा वाडा आलोय. वा, चला.
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव.
आता आपण जो वाडा पाहत आहात तो वाडा म्हणजे परमपूज्य श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे पट्ट शिष्य असलेले श्री सायंदेव साखरे यांचा वाडा. या ठिकाणीच वास्तव्यास होते आणि या ठिकाणीच स्वामींनी आणि उदरव्यथेच्या ब्राह्मणांनी इथंच या वाड्यामध्ये भिक्षा घेतलेली आहे.
बर.
असं हे पवित्र स्थान.
बर, पण हे खूपच सुंदर दिसतंय.
हो, हे कसं रिनोव्हेशन होत राहतं हो, पण स्थान हे आहे, वाडा हाच आहे.
अच्छा,
काळाच्या ओघामध्ये काही रिनोव्हेशन होत गेले त्याच्यामध्ये, पण परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराजांनी स्वामींच्या दृष्टांतानुसार शोधून या स्थानाचं आपल्याला महत्त्व सांगितलेलं आहे.
बरोबर. बर.
तर असं हे पवित्र स्थान या ठिकाणी सायंदेव 1417 साली वास्तव्यास होते आणि इथूनच नंतर मग ते पुढं कडजंजी या गावी त्यांच्या गावी गेले. यवनराजाकडे ते कुलकर्णी या पदावर कार्यरत होते.
अच्छा, हां हां, बरोबर. 14वा.
त्यावेळेस ते टॅक्स कलेक्शनचं वर सगळं काम असायचं आणि यवनराजा तो दरवर्षी एका ब्राह्मणाची हत्या करायचा.
बर.
तर का करायचा, त्याच्या पाठीमागं एक कारण आहे.
काय?
कारण असं आहे की त्या काळात काय होतं, जसं आता आपण GST जे असतं आपलं, तर सेंट्रलला काही पार्ट द्यावा लागतो, काही स्टेटला पार्ट ठेवावा लागतो.
बरोबर.
तसं त्या काळात सुद्धा काय होतं की हे राजांना काही पार्ट जो आहे त्यांच्या टॅक्सचा हा दिल्लीपतीला द्यावा लागायचा.
बर.
मग त्यांना ते द्यायची इच्छा नसायची आणि मग ते अकाउंट्समध्ये कुठेतरी घोळ करायचे.
अच्छा, तेव्हा पण होतच काय?
ते सगळीकडे हो <laughs> त्यावेळेसपासून होतं आणि ते मग काही ते घोळ करायचे.
<laughs> वा वा वा. बर.
बरं, हे घोळ कोणाला माहीत असायचे?
हां, बरोबर.
तर जो अकाउंटंट आहे, जो कुलकर्णी पदावर जे टॅक्स कलेक्ट करतात, त्यांची इच्छा नसताना त्यांना त्या राजाच्या सांगण्यावरून ते करावं लागायचं.
हम्म.
पण हे बाकी कोणाला कळू नये म्हणून एकदा यांच्या अकाउंट्स क्लोजिंग झाल्या, जसं आजच्या भाषेत बोलायचं तर 31 मार्च क्लोजिंग झाली की जो कोणी अकाउंटंट आहे कुलकर्णी पदावर कार्यरत आहे त्याचा तो स्विच ऑफ करून टाकायचे.
हम्म. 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 हम्म.
ते आणि त्यांची हत्या करायची, म्हणजे ते उघड होऊ नये, कारण उद्या ह्यांनी जर कोणाला सांगितलं तर ह्यांचं चोरी जी आहे उघडी पडेल ना, म्हणून ते ब्रह्महत्या दरवर्षी करायचे ते.
अरे बापरे, म्हणजे ते उघडच होऊ नये. बरोबर बरोबर. अरे बाप.
आणि त्यावेळेस जे स्वामी ज्यावेळेस भिक्षेला आले त्याच्या दुसऱ्याच दिवशी सायंदेवांना त्या यवनराजांनी बोलावलेलं होतं.
हम्म. हो, अध्यायामध्ये वर्णन आहे.
तर हे पवित्र स्थान आपण पाहूया.
चला चला, गुरुदेव दत्त.
चला गुरुदेव
श्री गुरुदेव दत्त. चला.
या.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अनुष्ठान स्थानाचा शोध लागल्यानंतर परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराज आम्हाला या श्री सायंदेवांच्या वाड्यामध्ये घेऊन आले.
बर.
आणि महाराजांनी जेव्हा या वाड्यामध्ये प्रवेश केला आणि ही जी पायरी आपल्याला दिसती आहे, या पायरीवर जेव्हा श्री महाराज उभे राहिले ते त्यावेळेस काही क्षणासाठी ध्यानामध्ये गेले, ते ट्रान्समध्ये गेले.
बर. बर.
आणि ट्रान्समध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे आहे याच बाजूला सायंदेवांचं देवघर होतं आणि हे जे समोर आपल्याला दरवाजा दिसतोय या दरवाजाच्या पाठीमागं सायंदेवांचं स्वयंपाकघर होतं.
बर. हां. बर.
याच ठिकाणी अखाई देवींनी परमपूज्य श्री स्वामींना भिक्षा इथं वाढली. अशी ही ओसरी आहे आणि गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचं जे चित्र आहे त्या चित्रामध्ये सुद्धा ही अशीच ओसरी तुम्हाला दिसेल.
बरोबर. हो हो.
हा जो तुम्ही फोटो बघताय परमपूज्य श्री स्वामी आणि सायंदेवांचा, तर याच फोटोच्या खाली स्वामींचे अधिष्ठान श्री सायंदेवांनी मांडलं होतं. या ठिकाणी स्वामींची पाद्यपूजा इथे या ठिकाणी.
इथे वा.
तर हे असं पवित्र स्थान आहे आणि या ठिकाणी पाद्यपूजा झाल्यानंतर सायंदेवांवर जे प्राणांतिक संकट आलं होतं तर ते सगळं स्वामींसमोर त्यांनी सगळं ते कथन केलं की माझ्यावर असा मला उद्या यवन राजाने बोलावलं आहे आणि तो उद्या मला मारणार आहे आणि मला तुम्ही त्या संकटातून वाचवा आणि मला अभय द्या, अशी विनवणी स्वामींना केली.
गुरुदेव दत्त. यवन राजाने बोलवलेलं आहे.
कारण काय झालं होतं की आधी ज्यावेळेस अनुष्ठानस्थळी भेट झाली होती त्यावेळेस स्वामींचा अधिकार सायंदेवांना माहीत नव्हता.
बरोबर.
पण जशी उदरव्यथा इथं दूर झाली उदरव्यथेच्या ब्राह्मणाची, त्यानंतर स्वामींचा अधिकार सायंदेवांना कळाला की स्वामी हे कोणी साधारण पुरुष 13वा अध्याय, हा उदर मग त्यांना अधिकार कळाला स्वामींचा आणि मग ते स्वामींना शरणागत झाले.
13व्या अध्यायात जे उदरव्यथेची पोटशुळा जी, बरोबर. हां. हम्म.
आणि मग त्यांनी त्यांचे जे म्हणजे संकट आलं होतं त्यांच्यावर, दुसऱ्या दिवशी येणार होतं संकट, तर ते संकट पूर्ण स्वामींना सविस्तर सांगितलं की मला असं उद्या यवनराजांनी बोलवलं आहे आणि तो उद्या मला मारणार आहे, तर मला तुम्ही या संकटातून वाचवा, म्हणून ते शरण गेले.
हम्म. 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 हम्म.
आणि मग स्वामींनी त्यांना अभय दिलं आणि सांगितलं की जवरी तू परतून येशी असो आम्ही भरोसी, तू आलिया संतोषी जाऊ आम्ही येथून. असं अभय दिलं की जोपर्यंत तू वापस येणार नाही तोपर्यंत आम्ही तुझी इथं वाट पाहत उभे राहू.
गुरुदेव दत्त.
आणि तुम्ही आता जी दत्त मंदिरामध्ये स्वामींची मूर्ती पाहिली ती उभी मूर्ती आहे, म्हणजे भक्तांची वाट पाहत स्वामी तिथं थांबलेत.
हम्म. बरोबर. हो हो. म्हणजे वाट पाहत आहे.
आज सुद्धा जे शरण आलेले आहेत, जे संकटामध्ये आहेत, अशा भक्तांची स्वामी आज सुद्धा वाट पाहत आहेत.
हम्म. माझे डोळे भरून आले.
<laughs> डोळ्यात पाणी आलं बाप.
गुरुदेव गुरुदेव
गुरुदेव दत्त. त्या वास्तूत ऊर्जा आहे,
हो आहे.
ऊर्जा
खूप ऊर्जा आहे आणि खरंच आहे,
असं रोमांचित होतं खोल एकदम.
हो
मला खरंच वाटतंय की साक्षात ती मूर्ती पण पाहिली आहे मी की साक्षात उभे आहेत आणि जसे तुम्ही म्हणालात की ते वाट पाहतात जे.
वाट पाहत आहेत, जे शरण आलेले आहेत आणि जे संकटग्रस्त आहेत. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपण शरण होतो आपली शरणागती पूर्ण पाहिजे.
गुरुदेव दत्त.
आपण जेव्हा पूर्ण शरणागती पत्करतो त्याच वेळेस ते आपल्याला पॉवर मिळतं, त्यांचा अभय मिळतं.
खरंच आहे.
पण आपण जर आपली बुद्धी चालवली तर ते नाही. त्याच्यामुळे टोटल सरेंडर टोटल पॉवर हा सिद्धांतच आहे.
<laughs> खरंय खरंय खरंय.
त्याच्यामुळे पूर्णपणे बुद्धी लावायची नाही, पूर्ण समर्पित भावानंच ते जे काय सांगितलं ते कार्य आपण करायचं.
जिथे गुरूंनी सांगितलं तिथे आपली डोकं चालवायचं नाही. गुरूंनी सांगितलं ते त्यांनी केलं, श्री सायंदेवांनी केलं त्याच्या.
हे सायंदेव म्हणूनच ते सायंदेव पट्टशिष्य झाले. चार जे शेवंतीची फुलं मिळाली तर ते त्यापैकी एक फूल जे आहे ते
हम्म
ते
सायंदेवांना मिळालं. आणि सायंदेवांच्या जे कार्याचं पारितोषिक म्हणा किंवा बक्षीस म्हणा जे काय, सायंदेवाच्याच पाचव्या वंशजांनी सरस्वती गंगाधरांनी श्री गुरुचरित्राचं लिखाण सिद्धमुनीच्या सांगण्यावरून, सिद्धमुनींनी त्यांना दृष्टांत दिला.
हम्म हम्म
हे दृष्टांताचा पुन्हा हा योग बघा तुम्ही.
बरोबर.
सिद्धमुनींनी त्यांना सुषुप्ती अवस्थेत सगळं गुरुचरित्र सांगितलं आणि मग ते सरस्वती गंगाधरांनी लिहून काढलं.
52 अध्याय.
52 अध्याय, 52 अध्याय आता प्रगट झाले.
हम्म हम्म
जसं हे स्थान आता प्रगट झालं 2022 साली, असे पुढील <coughs> भरपूर अध्याय आहेत जे अजून प्रगट व्हायचे आहेत, पण ते स्वामींच्या इच्छेनुसार ते हळूहळू प्रगट होतील.
बरोबर. खरंय. होतील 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 होतील. आणि गुरूंच्या इच्छेशिवाय आणि गुरूंच्या शक्तीशिवाय काही शक्य नाही.
हां, खरं आहे,
म्हणजे या भवसागरात तारायचं असेल तर गुरूंची शक्ती पाहिजेच.
काही शक्य नाही. बरोबर आहे. मानवीय शक्तीनुसार होत नसतं हे कार्य, ते ईश्वरीय शक्तीच पाहिजे त्याला.
खरंच नाही. या वास्तूमध्ये फिरतोय आणि खरंच पुण्याई आहे आणि त्यांची इच्छा आहे म्हणून मी इथे उभा आहे.
हो.
आणि तुम्ही सगळ्यांनी पण या. ही जी सेवा आहे ती गुरु महाराजच माझ्याकडनं करून घेतात असा मी माझा भाव ठेवतोय. आणि हे सगळे त्या भावाशी सहमत राहून त्यांनी मला अशी सहकार्य करतात, ते पण गुरूंच्या इच्छेनेच करतायत. सो जेव्हा तुम्ही बासरला सरस्वतीचं दर्शन घ्यायला आल तेव्हा इथे आवर्जून दत्तधामला या, श्री सायंदेवांचा वाडा बघा. आणि जे माझ्या डोळ्यात पाणी आलं ना ते तुमच्या डोळ्यात नक्कीच येणार, कारण की ऊर्जा आणि हे सगळं ऑरा तसाच आहे.
अजून एक या वाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की लोकमान्य टिळकांनी साधारणतः आपण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गणेश उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव चालू केला होता.
हम्म हम्म
त्यावेळेसपासून ते आजतागायत या वाड्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होतो आणि हा वाडा अजूनही सार्वजनिक आहे.
हम्म बरं.
या वाड्यावर कोणाचा असा क्लेम नाही की हा माझा वाडा आहे म्हणून. हे साधारणतः आता 100 वर्ष या घटनेला पूर्ण होतील त्या थोड्या दिवसांनी 2027 साली.
बरोबर. हो.
तर 100 वर्षापासून कोणीही या वाड्यावर क्लेम केला नाही की हा वाडा माझा आहे की माझ्या नावावर आहे. हा सार्वजनिक कारणासाठीच वापरला जातो. इथं ग्रामपंचायतच्या काही सभा होतात, काही शाळा भरती, सगळं सार्वजनिक कार्य आहे.
अच्छा. हम्म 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 हम्म. हे सायंदेवांचाच वाडा आहे हा, श्री सायंदेव
सायंदेवांचाच वाडा आहे. नाहीतर कसं झालं असं कोणीतरी क्लेम केला असता, सगळे रेकॉर्ड्स असतातच.
क्लेम केला असतं, बरोबर, साहजिक आहे. हो हो हो.
तर हे एक वैशिष्ट्य आहे वाड्याचं. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे गणेशोत्सव दरवर्षी साजरा होतो.
अच्छा.
हेच सायंदेवांचं देवघर या ठिकाणी होतं आधी.
श्री गुरुदेव दत्त. सेम आहे
हा जुना, हा भाग जुना आहे, हे सगळं जुनं आहे.
हा भाग. हे वरचं तर फरशी मी समजू शकतो.
हां, हे हा जुना भाग आहे.
हे जुनं आहे.
खालचा चौथरा जो आहे तो जुना पुरातन आहे.
अच्छा. हा जो चौथरा दिसतोय, म्हणजे हे जे ओटा दिसतोय हा तेव्हाचाच आहे, हा रिनोव्हेट केलेला नाही आहे. हे वरच्या फरशा वगैरे रिनोव्हेट केल्या आहे काळानुरूप, ते ठीक आहे, समजू शकतो, पण हे जे आहे ते नाही, तेच आहे.
ఇంత
अच्छा, एवढा मोठा गणपती असतो. बरं बरं बरं.
बापरे!
इथेच बसवतात गणपती.
हे लोकमान्य टिळकांचं त्यांनी आठवण म्हणून ठेवलेले फोटो.
वा वा.
వరకన్నా పెద్దగా ఇదే గణపతి. గణపతి వాడు. గణపతి అందరికన్నా పెద్ద ఇదే గణపతి.
इथेच दरवर्षी गणपती बसतो.
आणि अनेक वेळा या ठिकाणी ब्राह्मण भोजन झालेली आहे. हे सगळं महाराज जेव्हा ट्रान्सफरमध्ये गेले, महाराज म्हणजे सद्गुरुदास स्वामी महाराज आणि पूर्वाश्रमीचे विजयरावजी देशमुख, हे सगळं त्यांनी आम्हाला इथे सांगितलं.
सद्गुरुदास महाराज.
म्हणजे अगदी जसं काही त्यांनी आधी वाडा बघितलाच होता.
म्हणजे आपण तो प्रत्यक्ष बघतो.
तुम्ही पण होते का तेव्हा महाराजांसोबत?
हो
हा, मी पण होतो ना.
हो का?
हा,
आणि हे कोण सांगू शकतं, ज्यांनी या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच.
हं. हो, बरोबर आहे.
स्वामींनी सगळं इथं आलेले, स्वामींनाच ते माहीत होतं, त्यांच्याशिवाय कोणाला माहीत होतं.
आता त्यांनी सांगितलं ना, कालांतराने थोडे थोडे याच्यामध्ये 700 वर्षामध्ये कुठली काय वस्तू कुठली टिकते.
हो, बरोबर आहे.
आपले तर 20-25 वर्षामध्ये आपण रिनोव्हेशन करायला लागलो. आता हे तर आहे, पण जागा तीच, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की आजही जागा कुणाच्या नावावर नाही, सार्वजनिक वाडा म्हणून याचा उल्लेख आहे.
आणि या सगळ्या परमपूज्य सद्गुरुदास महाराजांच्या कार्यामुळं आज सर्व गावकरी म्हणतायत की हा सायंदेवाचा वाडा आहे.
हं.
इतकी वर्षी माहीतच नव्हतं ना, कोणी सांगितलं नव्हतं. आणि त्या अधिकारी व्यक्तीने जेव्हा सांगतात, महाराजांचा अधिकार खूप मोठा आहे, त्याला महत्त्व असतं आणि लोक मानायला लागले.
हं. त्याला महत्व.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, असा हा श्री सायंदेवांचा वाडा, जिथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्यांच्या घरी आले होते. हीच ती जागा जिथे त्यांची पाद्यपूजा श्री सायंदेवांनी केली होती. नंतर इथेच या सगळ्या ओसरीवरच त्या ज्या ब्राह्मणाला पोटशुळाची व्यथा होती ती दूर केली होती. नंतर इथेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री सायंदेवांना सांगितलं, तू जा यवनाकडे, मी तिकडे म्हणजे जिथे आपण श्री स्वामींची गुहा दाखवलेली आहे तिथे तुझी वाट पाहत मी थांबतो.
कमाल आहे की नाही हे सगळं? माझ्या डोळ्यात पाणी आलं, तुम्ही बघितलंच असेल. पण आता परत आपण तिकडे जाऊयात दत्तधाममध्ये, कारण की संध्याकाळची उपासना आणि मग उद्या सकाळी श्री दत्तयाग आहे, तिथला प्रसाद, आरती आणि सगळाच तो उत्सव आपल्याला टिपायचा आहे. नंतर मला या बासरमधलंच श्री सरस्वती मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि श्री महर्षी व्यासांची गुफा जिथे त्यांनी ध्यानधारणा केली आहे, नंतर वेदशिला बघा, हे सगळं बघायचं आहे. सो स्टे ट्यून. तुम्ही आतापर्यंत हा ब्लॉग बघत असाल आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं ते, आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री गुरुदेव दत्त. ती आहे कचेरीची जागा, आता ही रिनोव्हेट झाली आहे फक्त.
आता आणि तिथं आता ग्रामपंचायतचं जुनं ऑफिस आहे तिथं,
बरं, पण ही ती कचेरीची जागा.
ती कचेरीची जागा.